श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश खूप खास असणार आहे, कारण आज आहे वैकुंठ चतुर्दशी आणि आज हरिहर भेट देखील होणार आहे. म्हणजे काय, तर भगवान शंकर विष्णू भगवानांना बेलपत्र अर्पण करणार आहे आणि भगवान विष्णू भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करणार आहे, जे की फक्त वर्षातून एकदा होत असतं. एरवी आपण भगवान शंकरांना कधीही तुळशीपत्र अर्पण करत नाही, पण आजचा हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि या दिवशी भगवान शंकर सगळा काही कारभार विष्णू भगवानांकडे सोपवतात आणि कैलास पर्वतावर ध्यानस्थ होण्यासाठी जातात. त्यामुळे आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. चातुर्मास संपलेला आहे आणि विष्णू भगवान सगळा काही कारभार आता बघणार आहे. म्हणूनच आपल्याला आजचा हा संदेश ऐकायचा आहे. या दिवशी जो काही संदेश आपल्याला मिळणार आहे त्याचं पालन करायचं आहे, जेणेकरून आपलं हे अख्खं आयुष्य विष्णू भगवानांच्या कृपेने सुखात आणि समाधानात जाण्यासाठी मदत होईल आणि आपली जी काही नकारात्मकता आहे ती कमी करण्यासाठी भगवान शंकर स्वतः आपल्याला मदत करतील. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐकायचाच आहे. पण संदेश सांगण्यापूर्वी स्वामी भक्तांना एकच सांगावंसं वाटत आहे की जीवनात येणाऱ्या अडचणींना घाबरू नका, कारण अडचणी आणि समस्या प्रत्येकालाच आहे. म्हणूनच प्रवास चालला समस्यांचा, प्रवास चालला समस्यांचा, साऱ्याच कठीण जीवनाचा, म्हणून या प्रवासात घ्या वसा स्वामी छंदाचा, म्हणूनच या प्रवासात घ्या वसा स्वामी छंदांचा. जेव्हा आपण स्वामींचा छंद आपल्याला लावून घेतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या अडचणी हळूहळू कमी होतात आणि आपल्या आयुष्याचा खरा अर्थ आपल्याला कळू लागतो. तर असो, आजचा संदेश ऐकण्यासाठी तुमच्यासमोर एक बेलपत्र दिसत आहे आणि तुळशीपत्र देखील दिसत आहे. या दोनही पत्रांपैकी एक पत्र तुम्हाला निवडायचं आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीच बेलपत्र किंवा तुळशीपत्र निवडलं असेल अशी मी आशा करते आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे तेही सांगते. संदेश ऐकण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना एक सांगू इच्छिते की ब्रह्मा विष्णू महेश हे तिघही एकच आहे. विष्णू भगवानांचीच रूप म्हणजे स्वामी महाराज, दत्त महाराज. त्यामुळे कुठलंही पान जर तुम्ही निवडलं असेल तरीही मनात शंका आणू नका, कारण आपल्याला जर देवाचा आशीर्वाद हवा असेल तर आपल्या मुखात सदैव श्री स्वामी समर्थ हे नाम देखील असायला हवं. जो नाम जपतो त्याला भगवंत नेहमी जपत असतो. तरीही तुम्ही बेलपत्र निवडलं असेल तर स्वामी महाराज तुम्हाला काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. बेलपत्र निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही. शंकेला इलाज नाही आणि स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काहीही तिखट नाही.
शब्दांपेक्षा काहीही तिखट नाही. आणि या जगात मौनासारखं उत्तम साधन नाही, मौनासारखं उत्तम साधन नाही. म्हणून तुला प्रत्येक गोष्टीवर जर विजय प्राप्त करून घ्यायचा असेल तर तू मौनव्रत धारण कर. प्रत्येक गोष्टीवर उत्तर देण्यापेक्षा काही ठिकाणी गप्प बसलेलं बरं. जेव्हा तू गप्प राहतो, मौन धरतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझ्या विचारांची चालना सुरू होते. तू योग्य तो निर्णय घेऊ शकतो. वायफळ बडबड करण्यापेक्षा आणि तुझा वेळ खर्च करण्यापेक्षा कधीतरी मौनव्रत धरून बघ आणि त्या काळामध्ये आमचं नाम जपून बघ. अरे, जेव्हा तू स्वतःवरती विश्वास ठेवतो आणि सोबत आमच्यावरही विश्वास ठेवतो तेव्हा आम्ही तुझ्या सोबत असतो. तुझे निर्णय आम्ही कधीही चुकू देत नाही. आणि अशा वेळेस तुला आम्ही एकच सांगतो की अरे, एक दिवस असा येईल तुझ्या आयुष्यात की घड्याळ जरी दुसऱ्याचं असलं ना तरीही वेळ मात्र नक्कीच तुझी असेल. फक्त त्यासाठी तू या गोष्टींवर विश्वास ठेव. आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे तू जर हताश होऊन बसला ना तर पुढे येणारं सुख तुला कधीच अनुभवता येणार नाही. म्हणून दुःखात अडकून राहण्यापेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न कर. कदाचित त्या एका दुःखानंतर तुझ्या वाट्याला अनंत असं सुख तुला मिळणार आहे, पण त्यासाठी तू तुझं पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे. अरे, ज्याची सेवा शुद्ध आणि भक्ती अखंड असते ना त्याला कुठलंही संकट फार काळ स्पर्श करू शकत नाही. जेव्हा जेव्हा तुला आमची गरज असेल तेव्हा मनापासून आम्हाला हाक मारून पहा. आम्ही तुझ्यासाठी नक्की धावत येऊ. तू कोणाबद्दल कधीही वाईट विचार करू नको. तुझे कर्म नेहमी शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न कर. नीतिमत्ता स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तुझे विचार शुद्ध असतात, कर्म चांगले असतात आणि नीतिमत्ता स्वच्छ असते तेव्हा तुझ्याबद्दल जरी कोणी वाईट विचार करणारा असेल ना तरीही कोणी वाईट विचार केला म्हणून तुझ्या आयुष्यावर त्याचा परिणाम होणार नाही. त्याची फिकीर तू करू नकोस. कोणाच्या वाईट विचाराने तुझं कधीही वाईट होणार नाही, कारण तुझा कर्ता आणि करविता आम्ही आहोत. आम्ही सदैव तुझ्या सोबत राहून तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी आता तुळशीपत्र निवडलं आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे भाग्य बदलायचं तर अंगी धाडस असावं लागतं. फक्त मनात इच्छा बाळगून बदल घडवता येत नाही. आयुष्यात संकट येणारच, त्या संकटांना सामोरं जाण्याची तयारी असावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्यावरचा विश्वास हा कायम असावा लागतो.
अरे जेव्हा तुझा आमच्यावरचा विश्वास दांडगा असेल आणि तुझे प्रयत्न प्रामाणिक असतील ना, तेव्हा आम्हाला देखील आमच्या कृपेचं द्वार तुझ्यासाठी उघडावंच लागतं. तू जेव्हा एक पाऊल आमच्या दिशेने टाकतो ना, तेव्हा हजारो पावलं आम्ही तुझ्याकडे चालत येतो. म्हणून आमच्यावर ठेवलेला विश्वास आणि आमच्या दिशेने टाकलेलं पाऊल तू कधी डगमगू देऊ नकोस आणि होता होईल तितकी इतरांना मदत करण्याचा प्रयत्न कर. अरे या जगाच्या पाठीवर जो दुसऱ्यांची मदत करतो त्याची मदत स्वतः भगवंत करत असतो. पण इतरांना मदत करताना निस्वार्थी भावनेनं कर. पुन्हा त्यांच्याकडूनही तुला मदत होईल किंवा ते देखील तुझ्यासाठी धावून येतील अशी अपेक्षा मात्र तू करू नकोस. कारण जेव्हा तू अशी अपेक्षा ह्या जगाकडून ठेवतो तेव्हा तुझा अपेक्षा भंग होणं हे निश्चित आहे. म्हणून तुला जर अपेक्षा ठेवायची असेल तर फक्त आमच्याकडून ठेव, कारण ह्या जगाकडे जरी तुझ्या चांगल्या वाईट कर्माचा हिशोब नसेल तरीही आमच्याकडे मात्र तू केलेल्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट कर्माची नोंद असते. त्यामुळे आमच्या दरबारात योग्य तो न्याय नक्कीच होतो. म्हणून तुझे कर्म जेवढे चांगलं ठेवता येईल तेवढे ठेव. जेवढी तुझी कर्म चांगली असणार आहे तेवढंच तुझं भविष्य चांगलं घडणार आहे. आमच्या दरबारात कुणावरही अन्याय केला जात नाही. म्हणून तू आमचा ध्यास घे, आमचं नाम घे आणि तुझी कर्म करत राहा. अरे शेवटी ज्याच्या त्याच्या कर्माची फळं त्याला त्याला मिळणारच आहे. तुझ्याबद्दल जर कोणी वाईट विचार करत असेल, तुझ्याबद्दल जर कोणी षडयंत्र रचत असेल तरीही त्याची काळजी तू करू नको. त्यांना त्याच्या कर्मांची फळं देण्याची जबाबदारी आम्ही उचललेली आहे. आणि म्हणून तू निश्चिंत राहा आणि निश्चिंत राहून आमचं नामस्मरण कर. जो सदैव आमच्या नामस्मरणात रमतो आणि आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो अशा भक्ताला आम्ही देखील एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश खूप अलौकिक असा होता. कारण आजचा जो दिवस आहे, वैकुंठ चतुर्दशीचा जो दिवस आहे तो फक्त वर्षातून एकदा येतो आणि हा संदेश जर तुमच्या समोर आला असेल तर नक्कीच तुम्ही खूप भाग्यवान आहात. कारण या दिवशीचं महत्त्व खूप अलौकिक असं आहे आणि म्हणूनच स्वतःला भाग्यवान समजा आणि संदेशाचं पालन करा. संदेशामध्ये सांगितल्याप्रमाणे जर आपण आपलं आयुष्य जगलो तर निश्चितच आपल्यावर भगवंताची कृपा ही कायमस्वरूपी राहील. तर संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.